Adawad ग्रामपंचायत अपयशी, मोकाट गुरांचा त्रास दिवसेंदिवस वाढतोय. जय महाराष्ट्र. आपण पाहतात ektanews आणि आज आपण पाहणार आहोत अडावद गावातील बेफिकिरीमुळे गावकऱ्यांना भेडसावत असलेली मोठी समस्या, मोकाट जनावरांचा त्रास, रस्त्यावर गुरं, शाळेजवळ गुरांचा वावर, ट्रॅफिक अडथळा, गावात मुख्य रस्त्यावर, बाजारपेठेत, शाळा आणि बसस्थानक परिसरात मोकाट गुरांचा मुक्त वावर दिसतोय. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे आणि gram Panchayat मात्र अजूनही झोपेतच आहे. आज गायपर्यंत कुठलीही ठोस कारवाई ग्रामपंचायतकडून करण्यात आलेली नाही. ग्रामपंचायतला जाग कधी येईल की अजून एखादा मोठा अपघात होणार, मग जाग येणार? तुमचं मत काय? खालील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अडावद गावातील ektanews चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बातमी समोर आणायला साथ द्या. बातमी आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. रहा अपडेट.